सकाळचे 6 वाजले आहेत आणि मी आहे माझ्या गावी. आणि आता ना आपण गावाकडच्या घराची कडी बघूया, कारण हे खूप जुनं घर आहे आणि अशी कडी बघायला मिळणं आणि घर बघायला मिळणं पण कठीणच असतं.
कुठे जाते? कुठे जाते? आंघोळीला?
आता मी तुम्हाला ना ही कडी दाखवते.
हा दरवाजा असा बंद करायचा आणि इथून एक हे असं येतं. हे बघा, हे असं आहे आणि हे हा इथे होल आहे, या होलमध्ये घालायचं आणि मग हे इकडे असं सरकवायचं. इकडून दाखव बाळा, ह्या होल इकडून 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 ह्या होलमधून, हा होल आहे ना, ह्या होलमध्ये घालायचं, असं हे सरकवायचं, मग हे इकडून बाहेर येतं. हे बघा, हे इथून बाहेर आलं. मग हे लॉक झालं. हे आता हा आता दरवाजा उघडणार नाही. हे बघा, हा दरवाजा नाही उघडत. उघडायचं असलं की हे असं मागे ओढायचं, हे इथपर्यंत घ्यायचं, इथपर्यंत, ह्याच्या इथून इथपर्यंत. मग हा दरवाजा असा उघडतो. मग आपण बाहेर जायचं, असं बाहेर जायचं आपण.
हे त्या साडीवाली सारखं झालं.
<laughs> काय?
पुन्हा भेटूया एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.